Vilas Tambe महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयात महिला सबलीकरणासाठी 3 दिवसीय मोफत ब्युटी पार्लर कार्यशाळा यशस्वीपणे पार पडली. श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या विलास तांबे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय, डुंबरवाडी येथे दिनांक 26 ते 28 मे 2025 दरम्यान महिला सबलीकरण उपक्रमांतर्गत 3 दिवसीय मोफत ब्युटी पार्लर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबनासाठी आवश्यक ज्ञान व कौशल्य प्रदान करणे हा होता. डुंबरवाडी, ओतूर, नारंगाव परिसरातील 35पेक्षा अधिक गृहिणी व महाविद्यालयाच्या आजी माजी विद्यार्थिनींनी कार्यशाळेत सहभाग घेतला. श्वेता संजय देवकर यांनी विषयतज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहून प्रात्यक्षिकांसह ब्युटी पार्लर कौशल्यांचे सखोल मार्गदर्शन यावेळी केले. कार्यशाळेच्या समारोपाप्रसंगी नीलम तांबे, संस्था विश्वस्त, ज्येष्ठ संचालिका, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, संस्थेचे अध्यक्ष विशाल तांबे, सचिव वैभव तांबे, डुंबरवाडी गावचे सरपंच शीतल गोरे, उपसरपंच अजित डुमरे, प्राध्यापक सुवर्णा मटाले, प्राध्यापक सरिता मुळे उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या कार्यशाळेच्या आयोजनात प्राचार्य डॉक्टर संजय देवकर तसेच प्राध्यापक नीलम शिवणे, प्राध्यापक ज्योती बेनके, प्राध्यापक उमा काळे, प्राध्यापक निलेश बटवाल, प्राध्यापक रामदास कदम, संदीप अहिनवे, विनायक वायकर यांचे मोलाचे योगदान लाभले. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना आत्मनिर्भरतेचा नवा मार्ग मिळाला असून पुढील काळात अशा कार्यशाळांद्वारे महिला सबलीकरणाला बळ मिळणार आहे.